नमस्कार मित्रांनो, रंग माझा वेगळा या मालिकेच्या सेटवर Meghan Jadhav आणि अनुष्काची ओळख झाली आणि त्यानंतर या ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. लक्ष्मी निवास फेम अभिनेता Meghan Jadhav सध्या चर्चेमध्ये आहे, कारण त्याच्या आयुष्यातील खास व्यक्ती अभिनेत्री Anushka Pimpudkar. मराठी मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या मनावर अनुष्कानं आणि मेघन या दोघांनीही राज्य केलं. रंग माझा वेगळा ही मालिका त्यांची खूप गाजली होती. याच काळामध्ये त्यांची भेट झाली आणि सुंदर नात्याला सुरुवातही झाली. अलीकडंच मेघनने आपल्या इंस्टाग्राम स्टोरीवर अनुष्कासोबतचा एक खास फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये दोघांनी एकमेकांचे हात हातात धरले आहेत आणि त्याच्यासोबत मेघननं हार्ट असा इमोजी सुद्धा दिला आहे आणि हा फोटो त्यांनी इंस्टाग्रामवर शेअर केला आहे स्टोरीला. त्यांच्या प्रेमाची कहाणी, लग्नाची चर्चा सोशल मीडियावर त्याचमुळं जोरदार चालू आहेत. अनेक कलाकारांनी आणि त्याचबरोबर त्यांच्या चाहत्यांनी या सगळ्या पोस्टवर खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा दिल्या आहेत. 9 वर्षाचं अंतर या दोघांमध्ये आहे, तरीसुद्धा प्रेमावर त्यांनी विश्वास ठेवला आहे आणि एकत्र येऊन संसार थाटण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. या निर्णयाला प्रेक्षक आणि चाहते खूप शुभेच्छा देत आहेत. तर सध्या लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये Meghan Jadhav एकदम क्रूर नवऱ्याची भूमिका करतोय, पण याचमुळं प्रेक्षकांच्या मनामध्ये त्याच्या अभिनयाविषयी काही मात्र शंका नाही आहे. खूप सुंदर या मालिकेमुळं त्याला प्रसिद्धी मिळाली आहे आणि ही मालिका सुद्धा TRPच्या रेसमध्ये चांगल्या अव्वल दर्जाची आहे.